हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी लव्ह स्टोरी आणि इंटरकास्ट मॅरेजचा भाग 4 सांगणार आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या नवऱ्याचं शिक्षण किती, माझं शिक्षण किती आणि आम्ही म्हणजे मी शिकूनसुद्धा अनपढ आहे. तर हे कसं, तर हेच तुम्हाला सांगणार आहे. तर झालं आहे असं, पहिलं मी माझं शिक्षण सांगते. तर माझं शिक्षण माझ्या वडिलांनी मला शिकवलं आहे 12वीपर्यंत आणि 12वीनंतर माझ्या नवऱ्याने मला शिकवले, म्हणजे माझं D.Ed झालेलं आहे. D.Edचं एक वर्ष झाले आणि एक वर्ष मी गेलीच नाही, तर D.Ed fail आहे मी. <laughs> माझं सध्या असं शिक्षण आहे, कारण माझ्या डॉक्युमेंट्सवर मी गेली नाही तर ते येणारच ना आता, तर मी त्याच्यामध्ये फेल आहे, पण मी गेली नाही असं झालं होतं. आणि म्हणजे माझा नवरा मला शिकवायची इच्छा होती त्याची, पण माझी शिकण्याची इच्छा नव्हती. आता माझी शिकण्याची काय इच्छा नव्हती ते तुम्हाला सांगते. तर मला तेव्हा 2 वर्षाचं लहान लेकरू होतं, म्हणजे माझा मुलगा होता तेव्हा. आणि मुलाला बघून घरचं काम करून त्या D.Ed कॉलेजमध्ये लक्ष द्यायला मला खरंच नाही जमलं आणि मग मी ते सोडलं. आणि नंतर असं झालं का ते माझं राहूनच गेलं स्वप्न. म्हणजे माझ्या नवऱ्याची इच्छा होती शिकावं, पण मी नाही शिकले. आणि आता माझ्या नवऱ्याचं तुम्हाला शिक्षण सांगते. तर माझा नवरा इंजिनियर आहे. तर माझा नवरा माझ्यापेक्षा जास्त शिकला आहे आणि इंजिनियर आहे, पण त्यांचं काम कसं आहे तर ते काय म्हणतात त्याला, टेक्निकल काम आहे त्यांचं. आणि नोकरी न करता, म्हणजे कोणताही मारवाडी घ्या तुम्ही, तो नोकरी करतच नाही, तर ते लोकांना नोकऱ्या देतात. तर आम्हीसुद्धा लोकांना नोकऱ्या देतो आणि म्हणजे आमच्याकडं आम्ही आमचाच बिझनेस करतो बाबा, तर लोकांना त्याच्यातून नोकरी पण भेटते, रोजगार पण भेटतो. आणि सध्या माझा नवरा कंपन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहे. म्हणजे इंजिनियर असलं तरी आपल्याच फायद्यासाठी ते शिक्षण असावं असं मलाही वाटतं. आणि जे जे जास्त शिकतं ते असंच करतं. जसं की डॉक्टर असतो, तो सरकारी नोकरीत असतो तरी तो प्रायव्हेट खोलतोच, कारण त्याला 2 पैसे कमवायचे असतात. तर ज्याच्याकडं जेवढं डोकं आहे तेवढ्या डोक्याचा म्हणजे त्याला वापर करायला आला पाहिजे. तर असं आहे. तर तुम्हाला कळालं असेल माझ्या नवऱ्याचं शिक्षण किती झाले, माझं शिक्षण किती झाले. आता मी तुम्हाला सांगते आहे का मी त्या अनपढ गवार कशी आहे. म्हणजे माझ्या नवऱ्याच्या डोक्याला डोकं माझं लागतच नाही. त्याच्या बुद्धीचा आणि माझ्या बुद्धीत एवढा अंतर आहे, एवढा अंतर आहे का मी नेहमी त्याच्यासमोर हार मानते.
कारण तो एकदम हुशार माणूस आहे. प्रत्येक गोष्टीचं त्याला नॉलेज आहे म्हणजे आणि म्हणजे प्रत्येकासोबत तो ॲडजस्ट होऊन जातो. जसं आपण नाही होणार ना, मी तर नाही बाबा. कारण कामामध्ये त्यांच्या कसं असतं, 10 तऱ्हेची 10 माणसं येतात, तर त्यांच्या प्रत्येकासोबत शांत मनस्थितीने त्यांना हँडल करायचं, त्यालासुद्धा डोकं लागतं. आणि त्यांच्या कामात असं असतं, त्यांना कधी कधी दुसऱ्याचं त्यांना ऐकून घ्यावं लागतं, तर कधी असं होतं आपलं त्यांना ऐकवावं लागतं, म्हणजे एवढं असतं. तर तुम्हाला कळालं माझ्या नवऱ्याचं शिक्षण किती आणि माझं शिक्षण किती आहे. तर असेच व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की पहा, त्याच्यातून काही शिका. म्हणजे आयुष्यात पुढं कसं जायचं, आयुष्यात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी काय करायचं वगैरे वगैरे. आणि शिक्षणापेक्षा कला, कोणतीही तुमच्या हातात कला असू द्या, कलेला खूप महत्त्व आहे. तुमच्या पोराला नुसतं शिक्षण देऊ नका. जसं माझ्या वडिलांनी मला फक्त शिक्षण दिलं, मला डोक्याने असं दुसरं काही काम शिकवलं नाही. तर काम करणं खूप महत्त्वाचं आहे. एखादी तुमच्या हातात कला असेल ना, तुम्ही कधीच उपाशी पडणार नाही. तर आपल्या मुलांनासुद्धा कला शिकवा एखादी. नुसतं पुस्तकी ज्ञान काहीच उपयोगाचं नाही, तर व्यावहारिक ज्ञान हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून व्यावहारिक ज्ञान शिकवा. एखादं म्हणजे काम शिकवा त्याला. 2 वर्ष जाऊ द्या, 2 वर्ष काम शिकायला लागतील, पण तो पूर्ण जीवन त्याचं बसून नंतर त्या कामामुळे त्याला लोक बोलवतील, असं आपल्या मुलांना शिक्षण द्या. तर असं आशा करते का तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील.